तिकीट त्यांनी फायनल केलं असं मला सांगितलं म्हणून मी कामाला लागलो आणि त्याच्यानंतर एक महिना त्याचं जे आहे निकाल जाहीर होईना त्याचं मी म्हटलं बा आता हे बस झालं हे ह्युमिलिएशन खूप होतं आहे काय मी थांबून घेतो काय कारण समोरचा काम जो आहे उमेदवार एक महिन्यापासून कामाला लागलेले आहेत ला कोणाला द्यायचं त्यांना द्या आणि ते माघार घेतल्यानंतरसुद्धा बारा पंधरा दिवसांनी जे आहे उमेदवारी जाहीर झाली म्हणजे शेवटच्या फॉर्म भरायचा शेवटचा दिवस त्याच्या आदल्या दिवशी आता या सणाचे परिणाम शेवटी जे आहे जय पराजय याच्यावर होत असतात आमची राज्यसभा पक्षातून काही नाही ठीक आहे आता पक्ष म्हटल्यानंतर सगळ्याच गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होत नाहीत थांबावं लागतं काही वेळेला आपल्याला थांबण्याची बरं माझ्या आयुष्यामध्ये सत्तावन्न वर्षाचं आयुष्य झालं माझं राजकारण आहे शिवसेनेला झालं तेवढं मला झालं त्याच्यामध्ये अनेक वेळा असं झालं की आपल्याला वाटत की असं व्हायला पाहिजे पण नाही होत आहे असेल कदाचित काही कंपल्शन असतील सभा दोन्ही दोन्ही वेळी तुमच्यावरच कार्य ते त्यांना आता विचारा कोणाला मला काय माहिती मध्ये सगळी पदे गेलेली आहेत दादा असली कारशाही असं वाटत नाही कारण आजपर्यंत बाजपोखंड म्हणजे घरणेशाही सर्वसामान्य कार्यकर्त्याला का कधी नाही मिळालं असं वाटतं पुढे नेक्स्ट